नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या NJ e wealth या ॲपमार्फत SIP कशी सुरू करावी किंवा म्युच्युअल फंडमध्ये लमसम अमाऊंट म्हणजेच एकत्रित 50,000, 1 लाख काही ठराविक रक्कम असेल ती आपल्याला एका वेळेस ॲड करायची, ती कशी ॲड करावी ते आपण ॲपच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपल्याला आधी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. जर आपलं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं असेल, अकाउंट ओपन झालेलं असेल तर अकाउंट ओपन झाल्यानंतर आपल्याला ID आणि पासवर्ड मिळतो. तो ID आणि पासवर्डच्या सहाय्याने आपण NJ e wealth हे ॲप इन्स्टॉल करावं लागेल. ते ॲप इन्स्टॉल केल्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला जर ऑलरेडी दुसरा अकाउंट असेल त्याच्या जागी आपलं वेगळं अकाउंट लॉग इन करायचं असेल तर sign in with different user किंवा आपलं तेच अकाउंट असेल तर त्या अकाउंटवर क्लिक करून त्या अकाउंट आपण ओपन करू शकतो. समजून घ्या, मला दुसऱ्या अकाउंटवरती जायचं आहे किंवा लॉग इन करायचं आहे तर sign in with different user या ठिकाणी मला जो ID मिळालेला आहे तो ID टाकेल. त्यानंतर जो पासवर्ड असेल मी चेंज केलेला तो टाकेल आणि लॉग इन बटनावर क्लिक करेल. या पद्धतीने आपण ॲपमध्ये लॉग इन केल्यावर ह्या पद्धतीची होम स्क्रीन आपल्याला या ठिकाणी दिसेल. यानंतर आपल्याला NJ ई वेल्थच्या बाजूला 3 डॅशेस दिसत आहेत, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर माय प्रोफाईल हा ऑप्शन दिसतो, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पर्सनल डिटेल्स पाहायला मिळेल. याच्यामध्ये आपलं नाव, आपला पॅन कार्ड नंबर, आपली डेट ऑफ बर्थ. जर काही तुमचं नाव एखाद्या वेळेस लेडीजचं लग्नाआधीचं नाव नंतरचं नाव चेंज झालं असेल ते चेंज करायचं असेल किंवा डेट ऑफ बर्थ चुकीची टाकली गेली असेल तर तुम्ही नंतर चेंज केली ती चेंज करायची असेल तर इथून आपण मॉडिफाय करू शकतो. बँकेच्या याच्यात आपल्याला जर ऑलरेडी 2 अकाउंट आहेत किंवा अजून एखादं दुसरं अकाउंट ॲड करायचं असेल, माझे दुसरं अकाउंट बंद झाले आपल्याला दुसरं अकाउंट परत ॲड करायचं असेल ते आपण ॲड करू शकतो. फोलिओ डिटेल्स अपडेटमध्ये आपण चेक अँड अपडेटवरती जर मोबाईल ईमेलवरती क्लिक केलं तर आपल्याला तिथं रेग्युलर अपडेट आपली मिळत जाईल आपल्याला. त्यानंतर नॉमिनी डिटेल्स, अकाउंट ओपन करताना जर नॉमिनी डिटेल्स आपण टाकलेली असेल तर नॉमिनी डिटेल्सवर आपण कोणाचं नाव टाकलेलं आहे त्याची सर्व डिटेल्स आपण पाहू शकतो. त्याच्यात काही चेंजेस करायचे असतील तर चेंज नॉमिनी ऑप्शनवरती क्लिक करून आपण चेंज करू शकतो किंवा अजून परत एखादा दुसरा नॉमिनी ॲड करायचा असेल तोही आपण त्या ठिकाणी करू शकतो. जे आपण अकाउंट ओपन करताना ॲप्लिकेशन फॉर्म पूर्ण भरलेला आहे तो आपल्याला परत डाउनलोड करायचा असेल तर या ठिकाणी आपण ते करू शकतो. ही माहिती पाहिल्यानंतर परत बॅक जायचं असेल तर प्रोफाईलच्या बाजूला लेफ्ट ॲरो दिसतो, त्याच्यावर क्लिक करून आपण जाऊ शकतो. या ठिकाणी परत मग आपल्याला होम बटनावरती क्लिक करायचं आहे. होम बटनावरती क्लिक केल्यानंतर आपली आत्तापर्यंतची जेवढी इन्व्हेस्टमेंट झालेली असेल ती इन्व्हेस्टमेंट किती आणि त्याच्यानंतर करंट व्हॅल्यू किती म्हणजे प्रॉफिट किती झालेला आहे ते आपल्याला तो दाखवत असतो. त्याच्यानंतर समजून घ्या मग आता आपल्याला काय करायचं आहे, परत मला एखादी SIP चालू करायची, तर चालू करण्यासाठी मी काय करेल, म्युच्युअल फंड हा ऑप्शन जो दिसतोय इन्व्हेस्टमेंट ऑप्शनच्या खाली म्युच्युअल फंड, त्याच्यावरती क्लिक करेल. क्लिक केल्यानंतर इथं आता आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिसत आहेत, परचेस बाय SIP, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे रिडीम सेल SWP, त्यानंतर तिसरा स्विच STP, त्यानंतर new fund offers purchase, new fund offer switch आणि इन्स्टाकॅश. यापैकी आपल्याला जर नवीन SIP सुरुवात करायची असेल किंवा लमसम अमाऊंट आपल्याला ॲड करायची असेल तर पहिला ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करावा लागेल, परचेस बाय SIP. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जेवढे पण फंड इथं अवेलेबल आहेत ते सर्व फंड आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्ही आधीच ठरवले असेल की मला एखादा फंड कुठून तरी कळाले की हा फंड चांगला आहे, तर त्या फंडची माहिती तुम्हाला शोधायची असेल किंवा त्याच्यात तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही ते डायरेक्ट इथं सर्च करू शकता किंवा तुम्हाला एक एक फंड पाहत जायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. समजून घ्या, मला SBIचे एखादे फंड पाहायचे असतील तर मी SBIवरती क्लिक करेल. याच्यापैकी समजून घ्या लार्ज कॅप मिड कॅप फंडचं मला माहिती हवी असेल तर मी त्याच्यावरती क्लिक करेल. त्या नावावरती क्लिक केल्यानंतर त्या फंडची सर्व डिटेल्स मला या ठिकाणी पाहायला मिळेल. इथं आता आपण पाहतोय SBI large and mid cap फंडचं NAV net asset value, आत्ताची त्याची चालूची प्राइस दाखवतो आपल्याला. काय प्राइस आहे त्याची, 620 रुपये पॉईंट 27 पैसे. कॅटेगरी कोणती त्याची, इक्विटी, म्हणजे त्याचं या फंडची जी पण इन्व्हेस्टमेंट ती कशामध्ये, इक्विटीमध्ये. त्यानंतर डेट ऑफ इन्सेप्शन म्हणजेच हा फंड कधी सुरू झाला त्याची तारीख काय तारीख आहे, 25/5/2005. त्यानंतर एक्सपेन्स रेशो, प्रत्येक फंडला एक्सपेन्स रेशिओ असतो जो की पण इन्व्हेस्ट करतो तो त्याला काहीतरी तिथं फंड मॅनेजर अपॉइंट केलेला असतो किंवा इतर काही वेगळा खर्च असतो, तो सर्व एकत्रित खर्च म्हणून जो असतो तो या ठिकाणी एक्सपेन्स रेशिओ म्हणून गणला जातो. मग त्या ठिकाणी त्या फंडला एकूण एक्सपेन्स रेशिओ टोटल प्रॉफिटच्या याच्यात किंवा अमाऊंट याच्यात किती येईल ते आपल्याला पर्सेंटेज त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यानंतर AUM म्हणजे त्या फंडचा आत्तापर्यंतचा टोटल फंड किती गोळा झालेला तो आपल्याला त्या ठिकाणी करोडमध्ये पाहायला मिळतो. म्हणजेच आत्तापर्यंत या फंडमध्ये किती अमाऊंट गोळा झालेली, 33,348 करोड एवढी अमाऊंट या फंडमध्ये आतापर्यंत कलेक्ट झालेली. त्यानंतर एक्झिट लोन, जर तुम्ही समजून घ्या फंड आज विकत घेतला, आज तुम्ही त्याच्यात लमसम अमाऊंट टाकलेली असेल 1 लाख रुपये, तिथं दिलेलं तुम्हाला अप टू 30 डेज 0.10%. जर तुम्ही 30 दिवसाच्या आत तो फंड परत काढणार तर त्याच्यावर तुम्हाला 0.10% एक्झिट लोड म्हणून चार्जेस लागतील. जर तुम्ही 30 दिवसानंतर काढला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एक्झिट लोड लागणार नाही. त्यानंतर खाली दिलेला रिस्कोमीटर, म्हणजेच या फंडमध्ये तुमचं रिस्क किती, low, moderately low, moderate, moderately high, high, very high असे वेगवेगळे प्रकारचे. याच्यापैकी मग ह्या फंडची रिस्कोमीटर रिस्क किती आहे, व्हेरी हाय. इक्विटी वगैरेमध्ये किंवा large, mid cap, small cap आपण जे पण फंडमध्ये गुंतवणूक करतो ते शक्यतो व्हेरी हायमध्येच गणले जातात. त्याच्यानंतर त्याच्यात फंड मॅनेजरचे डिटेल्स दिलेले असते, त्यांचं नाव, कधीपासून ते जॉईंट आहेत, किती स्कीम मॅनेज करतायत. त्याच्यानंतर परत अजून व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केलं त्यांची टोटल डिटेल्स आपल्याला मिळते की ते कोणते कोणते मॅनेज करतायत, त्या पद्धतीने फंड कोणते कोणते मॅनेज करतायत ते. त्याच्यानंतर खाली NAV movement, म्हणजे जेव्हापासून सुरुवात झाली तर आतापर्यंत तो कशा पद्धतीने काम करत आलेला आहे किंवा कशी प्रोग्रेस आहे ते आपल्याला ते चार्टच्या माध्यमातून दाखवत आहेत. ही कधी सुरुवात झाली 2005 मध्ये, त्यावेळेस त्याची प्राइस आपण पकडूया असेल काही 10पर्यंत. तर त्यानंतर तो आजपर्यंत आता त्याची प्राइस 5 ते 25 म्हणजेच 20 वर्षात 600 रुपयापर्यंत प्रोग्रेस झालेला आहे. त्याच्यानंतर खाली जर आपण परफॉर्मन्स पाहिला, याच्यात लमसममध्ये जर आधी आपण पाहिला तर एका वर्षासाठी आत्तापर्यंत त्याने रिटर्न 0.73, 2 वर्षासाठी 16, 3 वर्षासाठी 17, 5 वर्षासाठी 23, 10साठी 14, 15साठी 14, 20साठी 16 या पद्धतीचा रिटर्न तो दाखवत गेलेला आहे. बेंचमार्क म्हणजे अपेक्षा, की ह्या अपेक्षेनुसार त्याने रिटर्न द्यायला पाहिजे त्या किंवा मग स्कीमने किती दिला तो दाखवतो बेंचमार्क म्हणजे. त्याच्यानंतर SIP जर लमसममध्ये केलं तर तुम्हाला ह्या पद्धतीने रिटर्न मिळालेला आहे आत्तापर्यंत, आणि SIP जर केली असेल तर ह्या पद्धतीचा तुमचा रिटर्न आतापर्यंत तुम्हाला त्या फंडद्वारे मिळालेला असेल. ही सगळी डिटेल्स आपल्याला तिथं पाहायला मिळते. तसंच समजून घ्या तुम्ही 10,000 रुपये महिन्याप्रमाणे जर इन्व्हेस्टमेंट केली असती, त्याला जर तुम्हाला आज किती 15 वर्ष झाले असतील तर त्या अमाऊंट आता किती झाले राहिली असती ते पण तुम्हाला दाखवतोय, 68,11,805. आणि ते 20 वर्ष जर झाले असते तर किती झाले राहिली असती, 1,38,10,676. ह्या पद्धतीने सर्व डिटेल्स आपल्याला इथं पाहायला मिळतील. त्याच्यानंतर खाली पोर्टफोलिओ समरी, म्हणजेच जो फंड आहे त्या फंडमध्ये कोणत्या कंपनीला किती वेटेज दिले गेले ते डिटेल्स आपल्याला थोडक्यात इथं पाहायला मिळते. टॉप होल्डिंग्समध्ये जर पाहिलं आपण तर त्याच्यात HDFC बँकला 7.96%, third party review, HDFC asset management, Reliance, Axis bank अशा ह्या टॉपला हे 4 ते 5 कंपन्या घेतल्या. सेक्टरमध्ये पाहायला गेलं तर बँक सेक्टर 20%चं इन्व्हेस्टमेंट आहे, फार्मास्युटिकल अँड बायोटेक्नॉलॉजीमध्ये 12% जवळपास, कंझ्युमर ड्युरेबल्समध्येही 7.29, ऑटो कंपनी 6.28, सिमेंट अँड सिमेंट प्रोडक्टमध्ये 4.79. तर कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये ह्या फंडने गुंतवणूक केलेली आहे आणि ती किती पर्सेंटमध्ये ही थोडक्यात माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवलेली असते.
ते याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता किंवा तुम्ही अभ्यास करून ठरवू शकता की ह्या ठिकाणी आपल्याला तो फंड घ्यायचा आहे किंवा त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करायची का. जर समजून घ्या तुमचं येस असेल तर मग ट्रान्झॅक्ट या बटनावरती क्लिक करणार. ट्रान्झॅक्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन दिसतोय परचेस. तुम्हाला घ्यायचं आहे त्यामुळे परचेस ऑप्शनवरच क्लिक राहू द्यावं लागेल. SIP or lump sum, जर तुम्हाला SIP म्हणजे महिन्याला 500, 1000, 5000, 10,000 ऑटोमॅटिक कट व्हायला पाहिजे, माझी जी महिन्याची इन्कम आहे त्याच्यातनं ऑटोमॅटिक सेव्हिंग व्हायला पाहिजे किंवा SIPमध्ये माझी इन्व्हेस्टमेंट व्हायला पाहिजे, तर त्यासाठी आपण SIP option घेणार. तर SIPवरती क्लिक केलं, त्या ठिकाणी आपल्याला लेटेस्ट NAV आत्ताचा करंट NAV दाखवतोय. त्यानंतर रिस्कोमीटर जे आपण डिटेल्स बघितली ती सगळी डिटेल्स इथं दाखवतोय. त्यानंतर जर तुमचे बँक अकाउंट 2 किंवा 3 जोडलेले असतील एकापेक्षा अधिक तर तुम्हाला ते सगळे दाखवेल. त्यापैकी कोणत्या बँक अकाउंटमधनं पैसे कट व्हायला पाहिजे, डिडक्ट व्हायला पाहिजे ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. समजून घ्या मी ह्या बँकेची डिटेल्स सिलेक्ट केली. फ्रिक्वेन्सी डेली ऑर मंथली, जर तुम्हाला डेली तुमच्या अकाउंटवरनं पैसे डिडक्ट व्हायला पाहिजे असं वाटत असेल किंवा रोजच्या रोज तुम्ही जर व्यावसायिक असणार, रोजचे तुम्हाला 200-500 रुपये त्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर तुम्ही डेली ऑप्शन घेऊ शकता. डेली ऑप्शन घेतल्यानंतर इन्स्टॉलमेंट डेट कधीपासून सुरुवात करायची ती समजून घ्या तुम्ही 10 घेतली आणि इन्स्टॉलमेंट अमाऊंट तेही ठरवायचं आपल्याला की किती अमाऊंट घ्यायची. समजून घ्या दिवसाला मला त्याच्यात 200 रुपये इन्व्हेस्ट करायचे. ओके, तर या ठिकाणी काय म्हणतो तो investment must be greater than or equal to minimum SIP amount. Sorry, याच्यात मिनिमम SIP amount आपल्याला 500 म्हणजे 500 रुपयाच्या वरती सांगतो. तर कंटिन्यू क्लिक केल्यानंतर will you like to option for SIP top up, जर आपण याला येस म्हटलं तर तो आपल्याला तो ऑप्शन विचारतो, इथं दिलेला नाही. पण टॉपअपचा ऑप्शन कसा असतो, जर आपण येस म्हटलं तर तुम्हाला तो विचारेल 6 महिन्यात की 1 वर्षात टॉपअप करायचं. म्हणजे समजून घ्या तुम्ही आता 500 रुपये पासून सुरुवात केली तर मला वाटतंय की माझी 6 महिन्यात परत प्रोग्रेस होणार आहे किंवा इन्कम वाढणार आहे, तर 6 महिन्यात ऑटोमॅटिक 600 रुपये कट व्हायला पाहिजे, तर तेही आपण ऑप्शन घेऊ शकतो. किंवा एका वर्षात 500च्या जागी 1000 रुपये कट व्हायला पाहिजे, तोही ऑप्शन आपण घेऊ शकतो जर येस म्हटलं तर. नो म्हटलं तो ऑप्शन किती डिटेल्स तो आता विचारणार नाही, पण एकदाच सुरू केल्यानंतर आपण नंतर जेव्हा आपल्याला योग्य वाटते तेव्हा आपण परत त्याचे टॉपअप करू शकतो. इन्स्टॉलमेंट अमाऊंट दाखवतो, इन्स्टॉलमेंट रेट मिनिमम 12 मॅक्झिमम 9,999, म्हणजे एवढे इन्स्टॉलमेंट तुम्ही घेऊ शकता. सॉरी. त्याच्यानंतर नंबर ऑफ इन्स्टॉलमेंट्स तुम्हाला किती वर्षासाठी करायचं ते अंदाजे तुम्ही या ठिकाणी ठरवू शकता. मी समजून घ्या 5,000 गेलो तर 5,000ला तो सप्टेंबर 2000 पासून सुरुवात करेल 10 तारखेला 10/9/2025 तर कुठपर्यंत 8/11/2000 म्हणजेच जवळपास 19 वर्ष ती SIP आपली चालणार आहे. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तेही करू शकता. आणि असं नाही की तुम्ही 5,000 सिलेक्ट केलं म्हणजे 20 वर्षासाठी सिलेक्ट केलं तर 20 वर्षासाठी ते पैसे राहूच द्यावे लागतील. तुम्हाला मध्ये जेव्हा गरज असेल किंवा काढायचे असतील तुम्ही त्यावेळेस ते अमाऊंट विड्रॉ करू शकता का SIP stop करू शकता.
या ठिकाणी नो ऑप्शनवरती क्लिक असू द्यावे आणि खाली please select the service category adviser and execution, याच्यावर एक्झिक्युशनवरच क्लिक असू द्यावं. ॲडवायझरीवर क्लिक केलं तर तो जे तुम्हाला मार्गदर्शन करणारे असतात त्यांना OTP जाईल आणि त्याद्वारेच ती सबमिट होईल. त्यामुळे इथं एक्झिक्युशन या बटनावरती क्लिक असू द्यायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केलं, या ठिकाणी आलो, सगळी डिटेल्स आपल्याला दिसेल. त्या ठिकाणी ॲक्सेप्ट अँड टर्म कंडिशनवर आपण त्या चेकबॉक्सवरती क्लिक केलं, कंटिन्यू. परत अजून मला आता कन्फर्म करायचं आहे, कन्फर्म. या ठिकाणी ऑथोराईज, या ठिकाणी मी जर आता ऑथोराईजवरती गेल्यानंतर ईमेल, मोबाईल नंबर आणि बोर्ड दोघं ऑप्शन दिसत आहेत. यापैकी मला OTP कशावर जायला पाहिजे ते जर सिलेक्ट करायचं असेल तर ईमेलवरही घेऊ शकतो, मोबाईलवरही घेऊ शकतो किंवा बोथ, म्हणजे ईमेल आणि मोबाईलवर दोघं ठिकाणी यायला पाहिजे. ते क्लिक केल्यानंतर जनरेट OTP करेल. जनरेट OTP केल्यानंतर जो OTP त्याच्यावर जाईल तो OTP मी इथं सबमिट केल्यानंतर ज्यावेळेस मी सबमिट करेल, सबमिट झाल्यानंतर माझं ते SIP transaction successfully झालेलं असेल. हे SIP transaction submit झाल्यानंतर बँकेला रिक्वेस्ट जाईल. त्या ठिकाणाहून जर तुम्ही ज्या दिवसाची सुरुवात केली, 10 सप्टेंबर तुम्ही तारीख सिलेक्ट केलेली, त्या तारखेपासून तुमच्या बँकेच्या अकाउंटवरनं ऑटोमॅटिक पैसे कट व्हायला सुरुवात झालेली असेल. त्यानंतर आता हे पाहिलं आपण SIPचं, पण याच्यातच बॅक जाऊयात. याच्यातच तुला एखाद्या वेळेस आपल्याकडे वन टाईम अमाऊंट आली असेल 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, ती मला इन्व्हेस्ट करायची असेल तर त्यासाठी ऑप्शन कोणता आहे मग लमसम. तर लमसमवरती गेलो. लमसमवर गेल्यानंतर सेम त्या पद्धतीची डिटेल्स दाखवेल. या ठिकाणी आता आपल्याला SIPसाठी जसं आपण अमाऊंट टाकतो तशी लमसम मला जर समजून घ्या 1 लाख रुपये टाकायचे असेल तर मी त्या ठिकाणी तेवढी अमाऊंट टाकेल. कंटिन्यू. या ठिकाणी आपल्याला बाकीचं तो इतर डिटेल्स जशी ते SIPच्या वेळेस विचारले विचारणार नाही. इथं फक्त ऑप्शन कोणता विचारेल, would you like to option for systematic withdrawal plan. Systematic withdrawal plan म्हणजेच काय, तर मी आता वन टाईम लाख रुपये अमाऊंट इन्व्हेस्ट करतोय. या जागी जर मी समजून घ्या 10 लाख इन्व्हेस्ट करत असेल तर दर महिन्याला मला जर खर्चाला पैसेही लागत असेल, एखादा रिटायरमेंटवाला माणूस असतो त्याला पेन्शन वगैरे नसेल तर तो काय करेल, 10 लाख रुपये इथे इन्व्हेस्ट करेल आणि त्याला महिन्याला खर्च करायला पैसे यायला पाहिजे. हा जर ऑप्शन असेल तर तो येस म्हणू शकतो आणि त्या ठिकाणी तो किती अमाऊंट त्याला बँकेच्या अकाउंटला दर महिन्याला यायला हवी ती अमाऊंट टाकू शकतो, 2,000, 3,000, 5,000. याच्याने काय होईल, जी 10 लाख त्याने इन्व्हेस्टमेंट केलेली लमसम अमाऊंटमध्ये त्याच्यापैकी मार्केटमध्ये जो काही रिटर्न आपण 10%, 15%, 20% धरतो त्या पद्धतीने जर रिटर्न मिळत राहिला त्याला तर तो रिटर्नही तसा तसा वाढत राहील आणि त्याला दर महिन्याला खर्चालाही पैसे मिळत जातील. म्हणजेच इन्कम सोर्सही चालू राहील आणि पैसेही त्याचे फंडही वाढत राहील. या पद्धतीने इथं एक्झिक्युशन ॲडवायझरीमध्ये एक्झिक्युशन ऑप्शन सिलेक्ट राहू द्यायचं. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक केलं, ॲक्सेप्ट चेकबॉक्सवरती क्लिक केलं, कंटिन्यू, ऑथराईज, सेम त्याच पद्धतीने OTP जाईल. OTP गेल्यानंतर आपण OTP submit केला म्हणजे ती प्रोसेस सक्सेसफुली सेव्ह होऊन जाईल. हे झालं आपलं इन्व्हेस्टमेंटचा प्रकार. दुसरा ऑप्शन जर आपण पाहिला, रिडीम सेल SWP. मला जी इन्व्हेस्टमेंट केलेली अचानक मला गरज लागली, पैशांची गरज लागते, मला दुसरा पर्याय नाही, त्यावेळेस मला जर ती अमाऊंट परत घ्यायची असेल किंवा काढायची असेल तर रिडीम सेल SWPवर जाईल. जो आपला पोर्टफोलिओ त्याच्यापैकी कोणती अमाऊंट मला घ्यायची किंवा काढायची, कोणत्या फंड मला काढायचा आहे तो सिलेक्ट करावा लागेल. त्याच्यासाठी त्याच्यावर ट्रान्झॅक्शनवर क्लिक केलं, रिडीम ऑप्शन म्हणजेच मला तो रिडीम करायचा आहे, ती अमाऊंट मला काढायची, त्याच्यावरती मी क्लिक करेल. याच्यावर परत दोन ऑप्शन दिसत आहेत, तर SWP आणि रिडीम्शन. ती अमाऊंट कशा पद्धतीने काढायची? जर SWP म्हटलं तर दर महिन्याला मला 5,000 जर मी अमाऊंट ठरवली, जर SWPवर क्लिक केलं तर 5,000 रुपये दर महिन्याला मला ती अमाऊंट मिळत जाईल. इथं फ्रिक्वेन्सी आली monthly, installment date, SWP start month, total number of installment, installment amount, SWP start date, end date. ह्या पद्धतीने म्हणजे कधीपासून सुरुवात व्हायला पाहिजे, कोणत्या महिन्यापासून सुरुवात व्हायला पाहिजे. त्यानंतर टोटल नंबर मला किती त्याच्यातनं काढायचे ते, त्याच्यानंतर इन्स्टॉलमेंट अमाऊंट म्हणजे समजून घ्या मला दर महिन्याला 5,000 लागणार असेल, 5,000 तर कधी तर कुठपर्यंत ती तारीख दाखवतो, कोणत्या बँकेत ते आपल्या अमाऊंट जमा होईल ते दाखवतो. जर मी इथून ॲक्सेप्ट आणि प्रोसीड केलं त्या पद्धतीने ते OTP येईल. OTP टाकल्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपली ते SWP चालू होऊन जाईल. म्हणजे दर महिन्याला मला 5,000 रुपये त्या फंडमधनं मिळत राहतील. जर वन टाईम अमाऊंट सर्व काढायचे असेल तर रिडिम्शनवर क्लिक केलं. रिडिम्शनवर क्लिक केल्यानंतर कंटिन्यू म्हटल्यानंतर पूर्णच्या पूर्ण अमाऊंट माझ्या अकाउंटला मिळेल. करंट व्हॅल्यू किती दाखवतो, 24,626, तेवढी अमाऊंट मला माझ्या बँकेच्या अकाउंटवरती जमा होईल. त्याच्यानंतर स्विच STP. एखादा फंड जर काम करत नसेल, असं वाटतं मला की हा फंड चुकीचा घेतला गेला, तो पाहिजे तशी प्रोग्रेस करत नाही, तर तेवढीच अमाऊंट त्या फंडमधून आपण दुसऱ्या फंडमध्ये ट्रान्सफर किंवा स्विच करू शकतो. समजून घ्या मला हा फंड ट्रान्सफर करायचा आहे, तर त्याच्यावर मी ट्रान्झॅक्शनवर क्लिक करेल. STP systematic transfer plan म्हणजे ह्या टोटल अमाऊंटमधनं दर महिन्याला 500-1000 दुसऱ्या अकाउंटला जायला पाहिजे किंवा दुसऱ्या फंडमध्ये जायला पाहिजे, तर त्याच्यासाठी मी STP select करेल.
STP select केल्यानंतर कोणत्या फंडमध्ये जाल पण तो आपल्याला इथं सिलेक्ट करेल, त्या पद्धतीने आपण तिथून ते ट्रान्झॅक्ट करू शकतो. अथवा स्विच, मला पूर्ण वन टाईम अमाऊंट सर्वच्या सर्व एकाच वेळेस ट्रान्सफर करायची असेल तर त्या पद्धतीने मी ती पण ट्रान्सफर करू शकतो. न्यू फंड ऑफर्स, हे आता आपण जसं परचेसमध्ये पाहतो तर हे सगळे जुने फंड जे ऑलरेडी चालू आहेत किंवा जे 5 वर्षापासून, 10 वर्षापासून, 1 वर्षापासून, 1 महिन्यापासून चालू आहेत, त्यांची सगळी डिटेल्स आपल्याला दिसत असते. पण बाकीचे न्यू फंड तयार होत असतात, न्यू फंड मार्केटमध्ये येत असतात, त्यांचा ठराविक काळ असतो 10, 15, 20 दिवसांसाठी. त्या दरम्यान जर आपण तो फंड घेतला तर तो फंड आपल्याला मिळत असतो आणि प्रत्येकाची बेस्ट प्राईस असते 10 रुपये पर NAV, म्हणजे एका युनिटची प्राईस 10 रुपये असते. आला बाजारात आणि तो आपल्याला योग्य वाटत असेल की हा फंड पुढे जाऊन प्रोग्रेस चांगली करू शकतो, तर तो आपण त्या बेसच्या प्राईजवरती घेऊ शकतो. तसे आपण इथं क्लिक केल्यानंतर जे जे नवीन फंड आलेले असतील, ऑफर चालू असेल, ते आपल्याला इथं पाहायला मिळेल. याच्यापैकी समजून घ्या आपण हा दिसतोय पहिला नंबरचा ॲक्सिस निफ्टी 500, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर SOP SIP करायची का लमसम, इथूनही सेम त्या पद्धतीने आपण करू शकतो. त्याच्यानंतर न्यू फंड ऑफर्स, नवीन NFO बाजारात आलेला आहे, माझ्याकडे अमाऊंट नाही पण तो मला NFO चांगला वाटतो की तो आपण घेतला तर फायदा होईल किंवा भविष्यात त्याचा परतावा चांगला मिळू शकतो सध्याचे जे फंड घेतले त्यापेक्षा. तर चालू फंड मला त्या NFOमध्ये कन्वर्ट करायचा असेल तेही करू शकतो. यापैकी एक जो फंड मला कन्वर्ट करायचा असेल त्याच्यावरती मी ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करेल, टोटल अमाऊंट कंटिन्यू म्हणेल. कंटिन्यू म्हटल्यानंतर जो नवीन NFO आलेला असेल ही जेवढी अमाऊंट आहे तेवढी त्या नवीन NFOमध्ये इन्व्हेस्ट होऊन जाईल. आपल्यासाठी जेवढं नवीन फंडमध्ये गुंतवणूक म्हणा, SIP म्हणा, लंपसम इन्व्हेस्टमेंट म्हणा, जेवढं पण आपल्याला बघायचं होतं तेवढं आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहिलेलं आहे. धन्यवाद.